आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी व महत्वाची बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा आजच्या काळात प्रत्येकांच्या घरामध्ये आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी गॅस सिलेंडर पाहायला मिळतोच आणि प्रत्येकाच्या मूलभूत गरजांपैकी गॅस सिलेंडर सुद्धा एक जीवनावश्यक वस्तू बनली आहे अशातच घरगुती सिलेंडर बाबतीत एक महत्वाची बातमी समोर आली आहे ग्राहकांना लक्ष द्या गॅस सिलेंडर घरपोच डिलिव्हरीच्या नियमात आता बदल करण्यात आलेला आहे सिलेंडरची चोरी आणि बाजार रोखण्यासाठी व योग्य ग्राहकांची ओळख पटवण्यासाठी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी वन टाइम पासवर्ड नियम लागू केलेला होता राज्यातील बऱ्याच शहरातील गॅस एजन्सीजनी आता ग्राहकांनी ऑनलाईन गॅस बुक बुकिंग केल्यानंतर त्यांच्या रजिस्टर मोबाईल वर आलेला ओ टी पी देणे बंधनकारक केलेले आहे या नवीन प्रक्रियेनुसार गॅस सिलेंडर घरपोच मिळवणे थोडे अवघड व किचकट होणार आहे आता तुम्हाला गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी तुमचा गॅस कंपनी सोबत लिंक असलेला मोबाईल क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर वर आलेला ओटीपी गॅस आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याला सांगावा लागणार आहे तेव्हाच तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार आहे तुम्ही ज्या मोबाईल वरून सिलेंडर बुक केले आहे तो मोबाईल धारक घरी नसेल तर घरच्यांची तारांबळ देखील उडू शकते त्यामुळे आता यापुढे गॅस सिलेंडर घेताना आधीच सर्व नियोजन करावे लागेल त्यासाठी तुम्हाला आधीच गॅस बुकिंग केल्याचा मॅसेज त्यामुळे ऐनवेळी तुम्हाला अडचण येणार नाही महत्वाचे म्हणजे हा नियम आधीपासूनच लागू होता मात्र आता हा नियम बंधनकारक करण्यात आला आहे इतके दिवस या नियमांच्या कडक अंमलबजावणी कर्मचाऱ्यांकडून देखील ओ मागितला जात नव्हता परंतु आता मात्र गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी ओ टी पी द्यावाच लागणार आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र